नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 17 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र धनिष्ठा आहे. योग हर्षण आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:03 ते 4:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:58 ते 12:46 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 4:23 ते 5:44 आणि यमगंड काळ दुपारी 12:22 ते 1:42 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करेल. तिथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. रवी बरोबर लाभ योग करणार. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी रवी आणि नेपच्यूनचा केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या लाभस्थानांमध्ये भ्रमण करेल. तिथे असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी भाग्यातला रवी आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल, वरिष्ठ असेल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील तर काळजी घ्या. स्वतः ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचे जे काही मित्र परिवार असेल, खास करून तुमच्या वयाने मोठे, त्यांच्यावर भेटीगाठी होतील, काही चांगले सल्ले मिळतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही प्रलंबित लाभसुद्धा मिळू शकतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल, छोटे असेल किंवा मोठे, अजिबात घेऊ नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता थोडी जास्त प्रमाणात राहील. एकंदरीत थोडंसं सतर्क राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल आणि अष्टमात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातला रवी आणि तुमच्या लाभातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमची महत्त्वपूर्ण असे कोणतेही निर्णय घेऊ नका की जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही दूरगामी संकल्पना तुम्हाला सुचू शकतील. त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही उरकून घ्याल. त्या संदर्भात तुम्हाला काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. तिथे असणारा शनिबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणारा रविबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे दशमातला नेपच्यून आणि सप्तमातला रवी हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भात अचानक काही बदल आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहील. खास करून चांगले इंट्युशन्स वगैरे येतील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. सकारात्मक दृष्टिकोन सुद्धा दिसून येईल. मात्र आणि त्याचप्रमाणे तुमचे वैवाहिक जोडीदार त्यांच्यामध्ये सुद्धा नातेसंबंध चांगले राहतील. मात्र येणारे 2 ते 3 दिवस खूप महत्त्वपूर्ण राहतील. वैवाहिक जोडीदारावर समवेत छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवाद होतील किंवा थोडंसं संशयाचं वातावरण तयार होईल. मतभेदसुद्धा राहतील. त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशमात असणारा हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. तिथे असणारा शनिबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या षष्ठात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. षष्ठातला रवी आणि भाग्यातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या संदर्भात थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. त्याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्हाला आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास हे डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल किंवा वरिष्ठ असेल त्यामुळे त्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. तुमची काही इन्व्हेस्टमेंटसुद्धा चुकण्याची शक्यता आहे. ते या दरम्यान थोडंसं सतर्क राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी दुपारी 3:45 नंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमातला रवी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. पंचमातला रवी आणि अष्टमातला नेपच्यून यांचा केंद्रयोग सुद्धा होणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास दिसून येतील. अचानक काही आरोग्याच्या संदर्भातले वेगळं वळण सुद्धा दिसून येईल. थोडंसं सतर्क राहा. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहील. तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर तुमचे जो आजचा वेळ आहे तो अतिशय चांगला राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत, जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा काही चांगले अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी निश्चित येतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. तुमच्यामध्ये आणि तुमच्या रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीमध्ये थोडंसं मिसअंडरस्टँडिंग वगैरे होऊ शकेल. थोडंसं सतर्क राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 नंतर हा चंद्र तुमच्या षष्ठात भ्रमण करेल. तिथे असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातला रवी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या चतुर्थातला रवी आणि सप्तमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या संदर्भात काळजी घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातले जे पुरुष वर्ग असतील त्यांच्या समवेत मिसअंडरस्टँडिंग होणं किंवा त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास होणं अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्हाला अनुभवास येऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 नंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या तृतीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. तृतीयातला रवी आणि षष्ठातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाच्या प्रसंग निर्माण होतील किंवा मतभेद होतील किंवा घरातले जे स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. काही चांगले इंट्युशन्स वगैरे येतील, काही चांगले महत्त्वपूर्ण लाभसुद्धा घडून येतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योगसुद्धा संभवतो. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही थोडंसं ॲक्टिव्हसुद्धा दिसून येईल. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मात्र महत्त्वपूर्ण निर्णय जेणेकरून तुमच्या जीवनाच्या दिशा बदलेल असे अजिबात घेऊ नका. छोटे असेल किंवा मोठे निर्णयापासून थोडंसं सावध राहणं, लांब राहणं गरजेचं आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या चतुर्थ स्थानात भ्रमण करेल. तिथे असणारा शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. द्वितीयातला रवी आणि तुमच्या पंचमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहतो. जो दिवस आहे तो धावपळीचा राहील, गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, पण ते कामं पूर्ण होताना थोडंसं कठीण होऊन बसेल, त्यामुळे थोडंसं चिडचिडेपण दिसून येईल. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल किंवा इन्व्हेस्टमेंट असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध मात्र सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. तिथे असताना शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीतला रवी आणि चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा झटपट पैशाच्या मागे लागू नका, तुमचे अंदाज चुकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे भरपूर होईल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील, मात्र तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. तुम्ही डिसीव्ह होण्याची किंवा फसण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील, त्यामुळे काळजी करणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थ असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. तिथे असणारा शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. व्ययातला रवी आणि तुमच्या तृतीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तीमुळे छोट्या मोठ्या गोष्टीवरून काही वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील तर काळजी घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या काही महत्त्वपूर्ण लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्यामुळे दिवस हा तसा चांगलाच राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस अजिबात करू नका. तुमचे अंदाज साफपणे चुकतील. आरोग्याच्या संदर्भात सुद्धा येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये छोटे मोठे लक्षण दिसून येतील, तर काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा शनी बरोबर हा चंद्र युती योग सुद्धा करणार आहे. तुमच्या लाभातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या लाभातला रवी आणि द्वितीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. तरीसुद्धा छोटे मोठे स्ट्रेस हे तुम्हाला जाणवतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, ती कामं होतील सुद्धा. आरोग्याच्या संदर्भात थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दुपारी 3:45 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा शनिबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमातला रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. त्याचप्रमाणे दशमातला रवी आणि तुमच्याच राशीतला नेपच्यून हे परस्पर केंद्रयोग सुद्धा करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही जर का कुठल्या फायद्याच्या संदर्भात, लाभाच्या संदर्भात अपेक्षा करत असाल तर तो मिळणं थोडंसं कठीण होऊन बसेल. त्यामुळे चिडचिडे पण थोडंफार तुमच्यामध्ये दिसून येईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जो चंद्र आहे हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल, शनीबरोबर युती योग करणार आहे. त्याचप्रमाणे हा जो चंद्र आहे हा चंद्र रवीबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा थोडंफार विचाराने तुमचं मन भरून येईल, थोडंसं निगेटिव्हपणा थोडा जाणवू शकेल, त्याकडे काळजी घ्या. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 17 December 2023 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.